गाडी थांबली आहे. म्हटलं चला पाच मिनिटं लाईव्ह चला. हम्म, कोण आलं कोण आलं कोण आलं?
हा.
आता आम्ही जेवणार आहे. इतकं पाऊस आहे, खूप पाऊस आहे.
ऍडजस्ट होत. खूप सारा डबा आणलेला आहे, ज्यांनी तुम्ही नसला आणला असेल.
आम्ही नाही आणला, आम्ही नाही आला, आम्ही नाही आणला ना.
तुम्ही नाही आणला, आमच्यात ऍडजस्ट होऊ शकता. आम्ही तुमचं आणलेलं आहे.
<laughs>
आम्ही आधीच म्हटलं होतं सविता ताईंना.
हा. मग कुठे बसायचं? एखादं मंदिर वगैरे रस्त्यात लागलं तर बसून जातो.
तुम्ही जरी नाही आणलं तर आम्ही आणलेले आहे, त्याच्यात सगळं ऍडजस्ट
मी तुमच्याच भरोशावर आली. <laughs> मी तुमच्याच भरोशावर आली.
किती छान लागेल मला. मग तेच म्हणायचं की आपण आणलेलं आहे.
<laughs>
स्वतःच्या स्वतःच्या हातचं तरी गोड नाही लागत नाही.
हा,
हा, पण गाडीत हो.
ते कसं आहे
कसं आहे माहितीये का?
आणि ज्यांना इच्छा असेल हॉटेलमध्ये जेवायची ते उतरू शकतो आणि जेवू शकतो.
आता बी उतरलं तर चालते, आम्ही आठही जेवतो.
जेवतोय आम्ही इथे जेवतो.
कोण आलं लाईव्ह? लाईव्ह
केला ना झोपेचं खोबरं होईल.
ज्यांना जेवायचं असेल हॉटेलमध्ये त्यांनी उतरून जेवायला जाऊ शकता.
उद्या आपल्याला फिरायचंय. झोप येईल आपल्याला. बाहेर जा.
मी आज सकाळी खूप लवकर उठली.
आपण इथेही जेवू शकतो.
सकाळपासून प्रवासच करू आली ना मी, साडेसात वाजतापासून प्रवास करून आली.
इथं चारला पोहोचले तर आपण चारला.
हम्म. हो, तुम्ही तसंच आहे. असं बधीर झाली बॉडी. <laughs> आता असं पडलं तर भूक तर नाही.
भूक लागली का?
आपण आम्ही वेळाने जेवलो, मग वडापाव खाल्ला, आता भूक नाही एवढी.
हा, तुम्ही टायमात जेवले होते ताईच्या.
नागेश दादा हाय, कांबले आश्रिता हाय, सायली हाय.
चलो.
कुठं हाव ताई? मी आता नुकतेच घृष्णेश्वर अ, मन मंदिरात गेलो होतो आम्ही. आम्हाला स्वातीताईंनी आमंत्रित केलं होतं. त्यांचं टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे, तर ते आम्हाला फिरायला नेत आहे. तर ते जिथे जिथे फिरून आले तिथे फिरून आलो आम्ही. ब्लॉगमध्ये माहीतच पडणार. ऋषिके ऋषिकेश वसू हाय. सत्यजित, तुझी तुमची जोश टॉकवरची स्टोरी पाहिली, अंगावर काटा आला. ते खूप वेळाने पाहिली दादा. आता पाहिली की केव्हा पाहिली? Rishikesh Vasu, love you to ताई, लव यू भाई. फ्लेवरफुल लाईफ हाय. आम्ही थांबलो आहे आता बघा. सगळ्यांनी डबे आणले. ज्याला हॉटेलमध्ये जेवायचं आहे तो हॉटेलमध्ये. सॉरी. सत्यजित आज पाहिली. अच्छा सत्यजित दादा, खूप लेट पाहिली हो तुम्ही. खरोखर सांगितलं तुम्ही त्या सर्व. हो, मी खरंच सांगितलं जोश टॉकवर. ऋषिकेश वसू, कुठे चाललात? आम्ही उद्या चाललो भंडारदरा. मला गेस्ट म्हणून बोलवलं होतं या ट्रिपमध्ये. आणि बस ते जिथे फि- आज आज कुठे जायचं नव्हतं, पण अ, आज संध्याकाळी निघून अ, दु- उद्या भंडारदरा पोहोचायचं होतं, पण त्यांनी आम्हाला लवकर बोलवलं. आमच्या हातून पूजा वगैरे करून मग आता ते अम, त्यांनी आम्हाला अ, राजुरा इथले गणपती आणि घृष्णेश्वरचे महादेव इथे दर्शन करवलं. आता आम्ही जेवतो आणि मग चाललो पुढे.
तुम्ही पण रडत होत्या त्यामध्ये. हो, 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 सत्यजित दादा रडत होती. आलं भरून थोडंसं. Saanvi hi, boxing champion hi, Kajal Katane life. Nagpur को कब आएंगे आप? अब देखेंगे. नागेश, शूटिंग आहे का? नाही नाही नाही, शूटिंग नाही आहे. आम्ही फिरायला आलो आहे, फिरायला. मला आज कळलं तुम्ही अदर कास्ट मॅरेज केलं ते. हो, अदर कास्ट आहे. सत्यजित दादा. ऋषिकेश वसू, माझा भासा कुठं गेला ताई? गुरु गुरु आईकडे आहे, माझ्या मम्मीकडे आहे. त्याला कुठे आणू मी? आता मला पुढच्या आठवड्यात अजून जायचं आहे श- सॅटर्डेला. मग मी दोन पासून तर मग आहे नाही पाच सहा दिवस अजून. माझा गुरु राहते माझ्या आईकडे. त्याला सवयच पाडली मी. पहिले ऑफिसला जायची की नाही, सवय पाडली होती. Triple one. अरे बापा, वाल चाललं. मराठी ताई मुंबईला कधी येणार? येऊ ना. सत्यजित, आमचे दाजी मस्त माणूस आहे पण. हो, मा- तुमचे दाजी मस्त माणूस आहे, खरंच आहे. मंदा हाय. काजल कटाने, आज के रील बहुत अच्छे लगते, आपके रील बहुत अच्छे लगते. Thank you, thank you Kajal. Boxing champion, जेवण झालं का ताई? नाही, आता जेवण करू. सानवी ताई, किती पैसे मिळतात यूट्यूबकडून? माझे यूट्यूब व्हिडिओ व्ह्यू येत नाही हो ताई. येईल येईल, डेली काम करा, येईल. कामले आश्रिता ताई, तुमचे लव्ह मॅरेज आहे का? हो. I am Pawan, love you. Satyajit Gawande, Jai Bhim Jai Shivray ना. <laughs> जय भीम जय शिवराय. साधना गुडसुरे हाय. श्रीकांत ससाने, तुमचं नाव काय दीदी? माझं नाव रश्मी. ऋषिकेश वसू, गुरुला सोबत नेत जा ग ताई. नाही नाही, त्याला नाही. तो खूप हुरपड आहे तो आणि सध्या लहान आहे. आणि तो माझ्या आईकडे मस्त राहते, माझी मम्मीकडे जेवण खावण झोप त्याची व्यवस्थित होते. इथे आणून अ, फि जर कुठे मी स्पेशल फिरायला गेली तर त्याला आणते. आता इथे कसं फिरायचं होतं पण पाऊस भरपूर होता. आता मनालीला गेली होती तेव्हा त्याला नेलं होतं दोघांनाही. पण आता असं मध्ये कामासाठी, कुठल्या कामामुळे आम्ही बाहेर आलो तर मग नाही नेत त्याला. Mangala Salunke hi. Vlog with Rupesh hi dear hi. Afreen Afreen hi. Kajal Kathane, daily reel बनवा करो. हाँ, डेली रील बनाती मैं, डेली बनाती इंस्टाग्राम, फेसबुकवर, फेसबुक पे, यूट्यूब पे. पूजा गेडाम हाय. कुसुम पाटील नमस्ते ताई. चला आता गाडी निघते. तुम्हाला मी मस्त इथलं अ, इथून काही दिसेल का छान? पाहू आता.
जेवायचं सोय करायचं.
पूजा गेडाम हाय. कुसुम पाटील नमस्ते ताई. अर्चना सरोदे हाय.
ओला जेवायची मजा वेगळीच असते माहितीये का?
अं, साधना गुडसुरे हाय.
आम्ही माहितीये का मागच्या वेळेस सर वरून पाणी आणि खालून त्या भज्यामध्ये एक एक थेंब पडला आणि तोंडात टाकायचं.
पूजा गेडाम प्लीज ताई. पूजा गेडामच आहे ना? गेडामच तर म्हटलं मी.
इतकं मजा
पूनम शिवाजी हाय.
हा?
काजल कटाने दीदी आप बुद्धिस्ट हो क्या?
सगळं म्हणजे पाण्यातच जेवण, काय बाफी बाफी ते थेंब पडायची वरून.
हाँ, शादी के बाद बुद्धिस्ट हो गई मैं.
आणि इकडे हा?
हम सब भारतीय है. सानवी बर ताई, व्हाईट केस साठी कोणती मेहंदी <laughs> लावा?
आलं का सगळं? आलं का?
मी टचअप करायला जाते आता, टचअप.
कोण आहे?
नाही नाही, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
बरं ऐका ना, हा मागची पार्टी न्यू कपल, सगळ्यांनी जर टॉयलेटला जायचं असेल तर कोणी सोबत घेऊन जायचं नाही, तर मला सोबत घेऊन जायचं.
भीम कन्या आरती, रश्मिताई कशी आहे? एकदम बढिया आहे.
एकटीन कधीच बाहेर पडायचं नाही. आता रात्रीच्या टायमाला एकटीनं बाहेर पडायचं नाही, काळजी घ्यायची स्वतःची.
हो. पूनम शिवाजी, तुमचे ब्लॉग न चुकता बघते मी.
भंडारदराला पण कपडे change करायच्या वेळेस बाहेर एकीनं थांबायचं, आतून एकीनं थांबायचं, ही प्रत्येकाने काळजी घ्यायची.
Thank you. Pooja Gedam hi.
एकट्या बाईनं कपडे बदलायला कुठं जायचं नाही.
नाही.
आपण आपली काळजी घेऊनच सगळे कामं करायची.
I am Aaradhya the crafter.
इथे पण गाडी जवळच थांबायचं आणि बोलायचं फोनवर, बाहेर जास्त कुठं हे करायचं,
Hi, मी पुणे, मी पण मराठी. अच्छा गजेंद्र, हर हर महादेव. निशा भगत हाय. कुसुम पाटील, मी खूप मोठे फॅन आहे तुमची.
कारण आम्ही तसंच करायचो ना, कपडे आतून दोघी दोघी समजा चेंज करतो ना, तर मग बाहेर थांबायचो.
Thank you. Imran सु सुरातने हाय.
आता काय करतो आपण, आपले कपडे चेंज करतो, आता ही येईल असं वाटतंय आपल्याला, तसं नाही करायचं, तिच्यासाठी थांबायचं, आपण आपल्या ग्रुप साठी थांबायचं.
महेश जाधव हाय. पूनम शिवाजी हाय. मंगेश तुम्ही खा खानदेशात कधी येणार? येऊ. बघा आमचा ग्रुप बघा.
आपण फ्रेश कुठे होणार आहे ग?
आता तेच करू राहिले मी.
अजून ठरलं नाही का?
ठरलेलं आहे तिथे हॉटेल
आमचा मोठा ग्रुप आहे. अनुसया जाधव हाय. दीपक मोटोले हाय. अनुज सांगले हाय.
बसा बसा. सांगू शकतो की तू इथं थांब का तिथे थांब रात्री.
प्रणाली हाय. इम्रान सुरातने हाय.
दोन मिनिटं थांबा.
दिदी हाय.
एक मिनिट हा.
सागर नागलकर हाय.
किती वाजेपर्यंत पोहोचतोय?
सॉरी. भूषण चव्हाण हाय. दीपक तदा हाय. श्रीकांत ससाई, तुम्ही केस सोडल्या छान दिसता. हो काय? Thank you. माझ्या नवराही तेच म्हणते. सागर नागलकर हाय.
हा चालतंय, मग तुम्हाला
दीपक दादा हाय. पूनम शिवाजी, तुमचे व्हिडिओ न चुकता बघते. Thank you.
तर काय झालं ना, सात वाजता आपल्याला ते गेटच्या आत जायचं.
शराफत भारी हाय. शैला पवार, खूप दिवसांनी दिसला ताई.
तुम्हाला एकदा इगतपुरी तर आले भेटले की मग आपण सगळं नियोजन करू.
हो.
इगतपुरीला त्यांना
हा, इगतपुरीला तुम्ही पोहोचले का नाही, पोहोचायला लागले की मला फोन करा.
ताई, त्या खानदेच्या खानदेशाच्या गाण्यात तुम्ही आहे का नाही? शुभम परब नाही. प्रणाली हाय. इम्रान हाय. इम्रान आहे की इम्रान आहे? प्रणाली, छान व्हिडिओ आहे. Thank you. Archana Sarode.
कुठे चालला तुम्ही? भंडारदरा. दीदी, आपका नेचर बहुत अच्छा है. Thank you Kajal. Pranali hi, Hemangi hi. Asha Nikam ताई, तुमचे ब्लॉग खूप छान आहे. Thank you. Isha, good night ताई. Good night, good night. चला, आता मोबाईल हलून राहिला, वाचता नाही येऊन राहिला. तर अं, आता माझे ब्लॉग येणार आहे ट्रॅव्हलिंगचे आणि भेटू आपण उद्याच्या लाईव्हवर. बघू आता उद्या लाईव्ह जाऊ शकतो का अं, उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, लाईव्हमध्ये, रीलमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream.